भजन भूषण गजाननबुवा पाटील यांचा आज भव्य दिव्य असं स्मारकाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी आज संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित असणारे गजानन बुवांचे बंधू सन्माननीय रंभाजीबुवा पाटील, वय वर्षे 81 असतानाही आपल्या बंधूंनी गजानन बुवांनी समाजासाठी दिलेलं योगदान ते आज नयनभरणाने पाहत आहेत, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. सन्माननीय आमचे गुरुवर्य बंधू पाटील, ज्यांच्या वाणीतून आपण साऱ्यांनीच गजानन बुवा आणि संपूर्ण भजन संस्कृतीबद्दल आपण ऐकलेलं आहे. माझे ज्येष्ठ बंधू आमचे वसंत शेठ भोईर या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख माझा संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख आमचे भाई गायकर, त्यानंतर आमचं सुनीलजी गोगटे, आमचे शिवरामजी बदे, मनोहर थोरवे, आमच्या बेबी आत्या मागे बसलेले आहेत पंकजजी पाटील आमचे, त्यानंतर आमचा राजेश भगत, संकेत, आणि आपण माझे बाबा समोर बसलेले आहेत, माझे चुलते आप्पा रंभाजी बुवा आहेत, संभाजी बुवा आहेत आमचे. आणि खऱ्या अर्थाने या स्मारक समितीचे अध्यक्ष म्हणून ज्यांच्याबरोबर माझं बालपण आमच्या रंभाजी बुवांबरोबर मळ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी भेळ बनवून त्या ठिकाणी भजन गाणारे आमचे दीपक बुवा करोडे, आणि आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. प्रसाद बुवा पाटलांनी आता या ठिकाणी आपल्या वडिलांबद्दल आणि मगाशी नितीनजी ज्यांनी आपल्या मेहुण्यांनी जी काही संपूर्ण गाथा या ठिकाणी गजानन बुवांची मांडली गेली, समोर बसलं आमचे महेंद्र निगुडकर आहेत, सगळेच आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर आज मांडे आमचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आज मनस्वी नितीनजी फार समाधान आनंद होत आहे का जे स्वप्न संपूर्ण कर्जतकरांनी, पाटील परिवारांनी डिक्सलच्या आणि संपूर्ण भजन संस्कृती जपणाऱ्या प्रत्येक शिष्याने या ठिकाणी गजानन बुवांचं स्मारक व्हावं हे गेली 30 ते 32 वर्ष आपण आता सारेजण या ठिकाणी सांगताय की हे स्मारक व्हावं म्हणून सातत्याने संघर्ष करणारे आपण सारेजण, आपण आपापल्या स्मृती या ठिकाणी सांगितल्या, आठवणी सांगितल्या. नितीनजी आरेकर आपण स्टेजवर या ठिकाणी उपस्थित, मी येतानाच पाहिलं, मला फार आनंद वाटला का नितीनजींचा खूप मोठा अभ्यास कर्जतकरांसाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बीबी आत्या माझी मागे बसलेली आहे. मी आमदार झालो आणि तिला सांगितलं सचिन की बेबी आत्या काळजी करू नको, गजानन बुवांचं स्मारक मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये उभं करणार म्हणजे करणार. आणि आज खऱ्या अर्थाने त्या गोष्टीचं समाधान आहे. आणि म्हणून आज असं म्हणेल, गजानन बुवांचंच आमची बेबी आत्या गायची, सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. आणि आज आम्हा कर्जतकरांसाठी हा दिवस सोनियाचा दिवस आहे असं म्हटलं तर वावगे जाणार नाही. बंधूंनी मगाशी सांगितलं ती सत्य परिस्थिती आहे की जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी होणं असं व्यक्तिमत्व जेव्हा या धर्तीवर जन्माला येतं ते दिव्य शक्ती असतं, तेव्हाच हे असं गोष्टी घडत असतात. आणि गजानन बुवा हे दिव्य शक्ती व्यक्तिमत्व होतं. म्हणून कदाचित आज आमच्या हातातून जे धर्मकार्य उभं राहिलेलं आहे, गजानन बुवांचं स्मारक या ठिकाणी उभं राहत असताना माझ्या वडिलांची फार इच्छा होती, आमच्या रंभाजी बुवांची इच्छा होती, आमच्या संभाजी बुवांची इच्छा होती. आज तिन्ही माझे वडील चुलते या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला लहानपणापासून भजन संस्कृतीचे संस्कार आमच्यामध्ये दिलेले आहेत. आणि हे संस्कार आम्हाला कदापही त्या ठिकाणी विसरता येणार. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जलतील पापे जन्मांतरी. बघा, भजन संस्कृती, कीर्तन संस्कृती, भजन संस्कृती ही फार मोठी आहे आणि हे कोणी असं गात नाही. गाता का वसंत शेठ तुम्ही? भजन संस्कृती गाणारे लोक वेगळे असतात बंधू, है ना, त्यांचे विचार वेगळे असतात. आणि भजन संस्कृती गाणारे व्यक्तिमत्व हे सोपं नसतं, हे आध्यात्मिक आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी गजानन बुवांना भजन सम्राट म्हणून ती उपाधी आपण साऱ्यांनी या ठिकाणी दिली गेली.
ती फार मोठं व्यक्तिमत्व या कर्जत तालुक्यामध्ये आपल्याला साऱ्यांना संगीत क्षेत्रामध्ये लाभलेलं होतं. परंतु फक्त कलाकार म्हणून मी त्यांच्याकडे पाहत नव्हतो, तर एक दिव्य शक्ती म्हणून या कर्जतमध्ये गजानन बुवांची व्यक्तिमत्व होतं. मी त्यांच्या फार जवळ बसलेलो. माझे आजोबा विष्णुबुवा थोरवे त्यांच्या शेजारी बसले होते. आमच्या गावात एक भजन सुरू होतं, तेव्हा गजानन बुवा स्वतः गात होते आप्पा, आणि मी फार लहान होतो. मला भजन म्हणता येत नाही, परंतु भजन चांगलं समजतं या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. मला भजनाची आवड आहे नितीनजी, भजन मला गाता येत ना, आमचा मनुष्य गातो, म्हणजे बाबा गातात, प्रचंड त्यांना आवड आहे, परंतु भजन काय हे समजतं त्याचा अभ्यास मी केला. आणि भजन याबद्दल मी सांगितलं मगाशी की नामसंकीर्तन साधन पै सोपे जलतील पापे जन्मांतरी. आयुष्यामध्ये असणारे पापे भजनाच्या नामस्मरणाने संपून जातात हो. आणि म्हणून गजानन बुवांनी भजन सम्राट म्हणून एवढं मोठं नावलौकिक या ठिकाणी कमवलं गेलं. आणि आज बघा की दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. मला ह्या कर्जतमध्ये ही डेव्हलपमेंट करत असताना नितीनजी आपण सांगितलं की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्तिमत्व आहे. माझे वडील काय खासदार नव्हते, माझे बाबा काही आमदार नव्हते, किंवा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून कर्जतकरांनी मला निवडून दिलं. परंतु त्यावेळेस मी निश्चय केला, माझ्या पत्नीला सुद्धा त्या दिवशी सांगितलं की 5 वर्ष मी समाजाचा आहे. कारण सामाजिक बांधिलकी जपत आपण काम करत असताना नेहमी असं सांगितलं गेलंय की समाजामध्ये काम करत असताना आपला चेहरा हा समाजाकडे असला पाहिजे आणि आपली पाठ ही घराकडे असली पाहिजे. ज्या वेळेस आपला चेहरा घराकडे होईल आणि आपली पाठ समाजाकडे होईल त्यावेळेस राजकीय अस्त होत असतो. आणि असे अनेक आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि म्हणून आम्ही समाज पुढे घेऊन चाललेलो आहोत, समाजाचे विचार पुढे घेऊन चाललेलो आहोत नितीनजी. आणि हे बदलते कर्जत आपण सारेजण या ठिकाणी पाहताय. मगाशी आमचे उल्हासजी बांगर यांनी सांगितलं, रस्ते गटरे ही कामे तर होत राहतात, परंतु ऐतिहासिक कामे उभं करण्यासाठी सुद्धा एक विचार असावा लागतो, ती दूरदृष्टी असावी लागते. आज कर्जतमध्ये आम्ही ज्या पद्धतीची संस्कृती कर्जतचं जपण्याचं काम केलं, कर्जतमध्ये अनेक लोक राजकीय होऊन गेले, परंतु कदाचित कर्जतचा अभ्यास करायला कमी पडले असते. कर्जत फार सुंदर, फार ऐतिहासिक आहे. कर्जतचे कलाकार आपण जर पाहिले तर एक एक कलाकारांनी फार मोठं योगदान या महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे, देशासाठी दिलेलं आहे. असे कलाकार आजही कर्जतमध्ये आहेत. परवा आम्ही कपालेश्वरला आलो, आपण बेबीताई आपण सर्वांनी पाहिलं की खूप मोठे कलाकार कर्जतनी या संपूर्ण महाराष्ट्राला दिलेले. दिलीपदा आमचे गडकरी त्या ठिकाणी आहेत, त्यांची पुतणी असेल ती जुई गडकरी, बघा असे अनेक कलाकार कर्जतनी घडवलेले आहेत. आणि म्हणून फार मोठं योगदान दिलीपदादा तुमचं साऱ्यांचंच कर्जतकरांचं या ठिकाणी आहे. आणि म्हणून या कर्जतला काहीतरी वेगळं स्वरूप द्यावं. कर्जत एक नैसर्गिक तालुका म्हणून ओळखला जातोयच, परंतु निसर्गाबरोबरच आपल्याला विकासाचं सौंदर्य सुद्धा उभं करायचं होतं आणि नितीनजी ते करण्याचं मान आम्हाला या ठिकाणी मिळालं. ते आम्ही भूषण गजाननबुवा पाटील आणि यांचं स्मारक या ठिकाणी भव्य दिव्य आम्ही उभं केलं. आणि हे स्मारक उभं करत असताना आपण सारेजण पाहताय की महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा विठ्ठल, महाराष्ट्राचं दैवत म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ती पंढरपूर. पंढरपूर असेल, आळंदी असेल, ही संतांची भूमी म्हणून महाराष्ट्र नव्हे, देशभर नव्हे तर जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आणि या पंढरपूरचं आम्ही ज्यावेळेस या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडणुकीला सामोरे गेलो, राणे महाराजांचं दर्शन घेतलं, आपले संत सज्जन मंडळींचं सगळ्यांचे दर्शन घेतलं, आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि प्रचाराला बाहेर पडलो. आणि हा म्हणताना सगळ्या वारकरी संप्रदायाने दिलेलं पाठबल, सर्वसामान्यांनी दिलेलं पाठबल, या मतदारसंघाचा आमदार झालो. आणि त्याच वेळेला वडिलांना सांगितलं की जशी इंद्रायणी तशीच कर्जतची माझी उल्हास नदी, याच उल्हास नदीच्या काठीवर प्रति पंढरपुरी उभी करील आणि आपलं तुम्ही जोपर्यंत बाबा म्हणून माझे जिवंत आहात तुम्हाला हे वैभव पाहता येईल. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की माझे बाबा आज हे सगळं वैभव या ठिकाणी पाहत आहेत, कारण गजानन बुवांचे फार मोठे भक्त माझे वडील आहेत, माझे आप्पा आमचे आहेत. आप्पा आमचे महाराष्ट्रामध्ये मृदुंगमणी म्हणून आपल्याला सर्वांना परिचित आहेत. फार मोठा त्यांनी सुद्धा मृदुंगमणी, आजही त्यांचा नातू जर आपण पाहिला तर दिलेले संस्कार जे उभे केलेले आहेत रंभाजी बुवांनी ते आपल्या लक्षात येईल त्या ठिकाणी. आणि म्हणूनही अशी सगळी मंडळी आमच्याबरोबर आमचं एक सांस्कृतिक भजनी वारसा आमच्या कुटुंबाला लाभलेला आहे. आणि म्हणून मी जगभराचा अभ्यास केला, जगभरामध्ये फिरलो, जगभराची संस्कृती नितीनजी आम्ही साऱ्यांनी पाहिली, परंतु भारतीय संस्कृतीचं कुठेही त्या ठिकाणी तोलमोल होऊ शकत नाही. अशी संस्कृती आपल्याला भारतीय संस्कृती लाभलेली आहे. जास्तीत जास्त आपण 4 ते 5 दिवस बाहेरच्या देशामध्ये राहू शकतो, किती जास्तीत जास्त 4 दिवस. मी लंडनला मुलाकडे गेलो होतो 8 दिवस, असं झालेलं कधी कर्जतमध्ये येतोय, कारण ही संस्कृती आपली अशी आहे. या संस्कृतीचं जतन आपण या ठिकाणी करत असतो. आपण आपापसात एकमेकाला फार चांगल्या पद्धतीने रिस्पेक्ट या ठिकाणी देत असतो. आणि म्हणून जगभराचा अभ्यास केला, जगभराची संस्कृती पाहिली, भारत देश संपूर्ण फिरलो, भारत देश आम्ही पाहिला, परंतु जे तीर्थक्षेत्र पंढरपूर आहे, आळंदी आहे, याची तुलना कोणत्याही तीर्थक्षेत्राबरोबर होऊ शकत नाही. आणि म्हणून हे प्रति पंढरपूर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. संतांनी असं म्हटलंय की वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नाही तुका पंढरीशी. या पंढरीची तुलना कशाबरोबरही होऊ शकत नाही. आणि अशी पंढरी आपण प्रति पंढरपूरच्या रूपाने या ठिकाणी उभी राहिलेली नाही, हे आपण साऱ्यांनी या ठिकाणी पाहत आता. आज हजारो भाविक, हजारो पर्यटक रोजच्या रोज या ठिकाणी नतमस्तक होत असतात.
आणि मी नेहमी सांगत असतो, हम रहे ना रहे रहेगी हमारी यादे. नितीनजी, हे जे उभं केलेलं आहे हे वैभव हे आयुष्यभर या ठिकाणी राहणार आहे. आणि बघा दुग्ध शर्करा योग कसा आलेला आहे बेबी आत्या, की एवढी मोठी विठ्ठलाची मूर्ती, महाराष्ट्रातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी उभारली गेली. 52 फूट विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी उभारली आणि गेली कित्येक वर्ष संघर्ष असणारं गजाननबुवांचं स्मारक त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या समोर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. माझं एकच स्वप्न होतं, आज या ठिकाणी सुरेश बुवा भोईर असते तर फार समाधान वाटलं असतं. गजानन बुवांचा शिष्य, परंतु असा लीन झालेला हा शिष्य की सातत्याने माझा पाठपुरावा करत होता. आपण तर सारे कुटुंब म्हणून करत होताच, परंतु सुरेश बुवांनी सुद्धा आणि त्यांच्या एक सगळ्या चाळी सातत्याने आमच्याकडे आल्यानंतर भजनाला बसल्यानंतर गजानन बुवांचं आणि त्यांना साथ देणारे आमचे दीपकजी करोडे, आणि आज ते आज आपल्या त्या ठिकाणी नाही आहेत, परंतु त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी गजानन बुवांच्या स्मारकाच्या त्या ठिकाणी खाली त्यांचं नाव कैलासवासी सुरेश बुवा भोईर यांचं नाव त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि मला त्या गोष्टीचा एक सार्थ अभिमान, एक शिष्य म्हणून आणि सातत्याने गजानन बुवांच्या, म्हणजे बघा की आयुष्यामध्ये आपण आईवडिलांना मानत असतो, आईवडील आपले दैवत म्हणून आपण त्यांना आपण पूजत असतो, परंतु मी सुरेश बुवांना पाहिलं, त्यांनी गजानन बुवांच्या ना दैवत मानून आतापर्यंत त्यांची भजन संस्कृती वाढवण्याचं काम रंभाजी बुवा त्यांनी मी केलेलं पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी त्यांच्या उत्तरकार्याच्या दिवशी त्या ठिकाणी बोललेलो होतो. आता येताना पहिलंच संकेतला बोललो, संकेत जे आम्ही शब्द संतोषेड आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो की बाबा आपण दिलेला तो शब्द होता. मी सांगितलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या दिवशी मी त्या ठिकाणी सांगितलं, उत्तर कार्य होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण रायगड किल्ला आपण साऱ्यांनी पाहिला. अतिशय तटबंदी असणारा हा रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना त्या किल्ल्यावरून केली. या किल्ल्यावरून स्वराज्य उभं राहिलं. या स्वराज्यावरून या महाराष्ट्राच्या गवताच्या काडीलाही शेतकऱ्यांच्या हात लावून देणार ना असा राजा जन्माला आला. परंतु या राजाच्या चरणी नतमस्तक होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी, रायगड जिल्हा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण सारेजण या ठिकाणी राहता. या छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला म्हणत असताना आर्किटेक्चर म्हणून त्यावेळेस हिरोजी इंदुलकरांची निवड झाली. हिरोजी इंदुलकरांनी रायगड किल्ला बनवला. रायगड किल्ला पूर्ण झाला. नितीनजी, छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावर आले. किल्ल्याची तटबंदी पाहून महाराज खुश झाले आणि हिरोजी इंदुलकरांना विचारलं, हिरोजी इंदुलकर तुम्हाला काय बक्षीस पाहिजे ते सांगा.
हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं, महाराज मला काही नकोय, हा रायगड किल्ला उभारलेला या प्रवेशद्वारावर खाली पायथ्याला एक शिला बनवा, या शिलेवर त्या ठिकाणी माझं नाव टाका आणि त्या ठिकाणी सेवेसी तत्पर हिराजी इंदुलकर असं नेतृत्व त्यावेळेस ऐतिहासिक आलं. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सांगितलं की गजाननबुवा पाटील सर्वसामान्य व्यक्तिमत्व नव्हतं, एक दिव्य व्यक्ती म्हणून ते जन्माला आलेले होते. जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी होणं हे फार भाग्याची गोष्ट असते. जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी होत असताना केलेलं कार्य ते सुद्धा अविस्मरणीय होतं आणि म्हणून गजाननबुवांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं आणि आपण सारेजण त्या गोष्टीचे साक्षीदार आहात. म्हणून हिरोजी इंदुलकरांची उपमा मी यासाठी दिली की सुरेश बुवांनी सुद्धा फार कमी वयात संपूर्ण बुवांच्या आयुष्यामध्ये झोकून दिलेले होतं, म्हणून त्यांचं नाव मी माझ्या प्रतीने केलेला तो एक प्रयत्न या ठिकाणी होता. आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. ही ऐतिहासिक वास्तू जसं आपण प्रति पंढरपूर या ठिकाणी उभी केलेली आहे, तशी गजाननबुवांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेले. या स्मारकाच्या माध्यमातून कर्जतकरांना, कर्जतमधील असणाऱ्या भजन संस्कृतीला एक स्फूर्ती देण्याचं काम भविष्य काळामध्ये होईल आणि हेच काम आपल्याला साऱ्यांना एकत्रपणे या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून ही संस्कृती जिवंत राहिली पाहिजे. भारतीय संस्कृती असेल, भजन संस्कृती असेल, या संस्कृतीच्या माध्यमातून एक चांगला समाज आपल्याला उभं करायचा आहे नितीनजी. आणि हेच काम प्रसादजी पाटील आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन या ठिकाणी गजाननबुवा स्मारक समिती आपण दीपकजी आपण एकत्रपणे करत आहात. या समितीच्या माध्यमातून एकादशीचा कार्यक्रम सुरू करा, जेवढे कार्यक्रम आपल्याला करता येईल तेवढं करा. लागणारं अन्नदान महेंद्र थोरवे जेवढं लागेल तेवढं या ठिकाणी करेल, कारण अन्नदान हे पुण्यदान आहे. आणि म्हणून असं सांगितलं गेलं आहे एका सुभाषितामध्ये, सतेशु जायते शूर सहस्रेषूच पंडित वक्ता दस सहस्रेषु दाता भवती वानवा. शंभरात शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, परंतु तुम्हाला मार्गदर्शन करणारे, कीर्तनकार करणारे, भजन सम्राट असणारे 10,000त एखादा वक्ता तयार होत असतो. दाता भवती वानवा, दाते तर मिळतच नाही. आणि म्हणून जेवढं दान करता येईल तेवढं दान करण्याची आमची तयारी आहे, कारण आमचं आयुष्य संपूर्ण आम्ही धार्मिक कार्यासाठीच झोकून दिलेलं आहे. आणि त्यामुळे जेवढं कार्य आपल्याला करता येईल तेवढं कार्य भविष्यामध्ये आपण एकत्रपणे करूया. पुन्हा एकदा हे स्मारक या ठिकाणी उभं राहत असताना मनस्वी आनंद संपूर्ण माझ्या थोरवे परिवाराला आणि आपल्या सर्वांनाच या ठिकाणी होत आहे. आपण सुद्धा ही संस्कृती, हे पावित्र्य, या संकल्प जसा आम्ही या ठिकाणी या भवनाचा, या ठिकाणी या स्मारकाचा केला, या स्मारकाचं पावित्र्य राखण्याचं काम मात्र आपण साऱ्यांनी या ठिकाणी करावं. हे मंदिर आहे माझ्यासाठी, या मंदिराचं.